नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणात शिमगोत्सवाची धूम, गोमूच्या पायातील घुंगरांनी पारंपरिक रंगत, गोमूचा नाच ही कोकणातील प्राचीन प्रथा. खेडमधील कशेडी बोगद्यातून लाखो चाकरमानी कोकणात, शिमगोत्सवात कशेडी बोगद्यातून जातायत लाखो वाहने. कशेडी बोगद्यामुळे चाकरमान्यांचा होतोय सुरक्षित प्रवास. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय झाले सुने सुने, माननीय दिवाणी न्यायालय अलिबागने दिले आदेश, आदेशानुसार कार्यालयीन साहित्याची जप्ती. आणि नवसाला पावणाऱ्या चिपळूणच्या करंजेश्वरी देवीचा शिमगोत्सव आनंदात सुरू. करंजेश्वरी देवीच्या दर्शनाला आले मराठी सिनेकलाकार. पाहूया सविस्तर वृत्त. कोकणात शिमगोत्सवाची धूम सध्या सुरू झालेली आहे. लाखो चाकरमनी कोकणात दाखल होत आहेत. शनिवारी पहाटेपासून कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांची रीघ लागलेली असतानाच अवघड अशा कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या आणि रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्यातून कोकणात जाणारे लाखो चाकरमानी सध्या प्रवास करतायत. अत्यंत सुरक्षित आणि कमी वेळेत कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या बोगद्यातून चाकरमानी आपल्या गावी एकदम सुरक्षित जात आहेत. गोमूच्या पायातील घुंगराच्या आवाजाने आणि नाचाने कोकणातील शिमगोत्सवाला पारंपरिक रंगत निर्माण झालेली आहे. कोकणातील शिमगोत्सवाचं वेगळेपण काही निराळच आहे. शिमगोत्सवात कोकणात वेगवेगळ्या परंपरा जोपासल्या जातात. त्यातली एक म्हणजे गोमूचा नाच. शेकडो वर्षांपासून या गोमूच्या नाचाची आगळी वेगळी परंपरा कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये तितक्याच भक्तिभावाने आजही जोपासली जात आहे. शिमगोत्सवामध्ये होळीच्या कालावधीत गावागावातील मंडळाच्या वतीने गोमूचा नाच खेळला जातो. शेकडो वर्षांपूर्वीची परंपरा काही निराळीच आहे. एका मुलाला एका स्त्रीचा वेश परिधान केला जातो, साडी नेसवली जाते, पायात घुंगरू घातले जातात आणि या गोमूलाच म्हणजेच या पात्राला गावागावात आणि संपूर्ण शहरात फिरवले जाते. घरासमोर तसेच दुकानांसमोर त्याचे नाच केले जातात. लोक धार्मिक भावनेतून त्याला दक्षिणा देतात. अशा प्रकारे जमा झालेली दक्षिणा एकत्र करून त्याचा नैवेद्य केला जातो आणि तो घरी नेला जातो. गावागावात दुकानांसमोर संकासूर तसेच राधाकृष्णाची गाणी ढोलकी टाळ तुणतुण्याच्या तालावर म्हटली जातात. गोमूच्या पायातील घुंगराच्या आवाजाने शिमगोत्सवाला खेडमध्ये चांगलीच रंगत आलेली आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम रंगपंचमीपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये आयोजित केले जातात.
कोकणामध्ये शिमगा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
आणि प्रतिवर्षाप्रमाणे आज गोगूचा नाच म्हणजे खेळी म्हणून आम्ही तमासगिरी लोक या पूर्ण आपल्या गावाचा जी गाव ग्रामदेवता असते तिच्यासाठी नैवेद्यासाठी चार पाच गावातून भिक्षा मागून आणून तो देवीला नैवेद्य अर्पण केला जातो. आपण एवढ्यासाठीच आम्ही पाच दिवस अगोदर काय होतं, पाच दिवस लोक बाहेर पडायची, परंतु आता ह्या धगधगीच्या जीवनामध्ये आम्ही एक दिवस होमाच्या अगोदर एक दिवस आम्ही पूर्ण पूर्ण खेड तालुका म्हणजे शहर भरणा नाका असं करत करत आम्ही पुन्हा रात्री बाराच्या नंतर आपल्या गावी परत रिटर्न जातो. आणि जो जो आपण जे काय माधुकरी जमवलेली असते ती माधुकरी जाऊन आपल्या ग्रामदेवतेला ते अर्पण करतो. आणि हा प परंपरेने आम्ही हा शिमगा उत्सव गेले अनेक वर्ष आम्ही चालू ठेवलेला आहे. एक आपल्या गावगावामध्ये प्रथा आहेत की प्रत्येक पालखीला तमासगिरी तमाशा म्हणजे हे स्त्री पात्र लागतं, स्त्री पात्र पण तो मुलगाच जे जशाप्रमाणे वाघ्या मुरली म्हणजे जो खंडेरायाची मुरली जो जो वाघ असतो तोच विषय आहे इथे या ठिकाणी सुद्धा. परंतु देवासाठी तो मुलाला आम्ही स्त्री पात्र वेशभूषा करून आम्ही पूर्ण देवाबरोबर सुद्धा हा पालखीबरोबर तमाशाचा आमचा कार्यक्रम या ठिकाणी चालू असतो.
महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमधील श्री करंजेश्वरी देवीचा शिमगा आणि त्याचं वैभव पाहण्यासाठी सिने कलाकार आता चिपळूणमध्ये दाखल झाले आहेत. एरवी टीव्हीवरती चमकणारे तारे यावेळी देवीच्या दर्शनात लीन झाल्याचं पाहायला मिळाले. दर्शन घेऊन एक वेगळी सकारात्मक ऊर्जा मिळाल्याचं त्यांनी माझे कोकणशी बोलताना सांगितलंय.
आज प्रथमच तुम्ही चिपळूणच्या करंजेश्वरीच्या शिमगोत्सवाला आलात, कसं वाटलं वातावरण आणि देवाकडे काय मागणं मागितलं?
काही नाही, सगळ्यांना सुखी ठेवा एवढंच मागणं मागू. आणि अ, पहिल्यांदाच आल्यामुळे इतकं असं भारावून गेल्यासारखं वाटतं की काय मागावं आणि काय मागू नाही कळत नाहीये. पण अ, देवाने कायम भरभरून दिले, त्यामुळे काहीच नकोय. सगळ्यांना सुखी ठेव आणि आनंदी ठेव आणि सुदृढ निरोगी आयुष्य लाभू दे एवढंच मागितलंय. आणि अ, वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी आणि माहीत नाही काय होतंय आणि पहाटेचे अ, साडेतीन चार वाजलेत आणि तरी काही कळत नाहीये. इतकी एनर्जी सगळ्यांमध्ये आहे आणि त्याबरोबर ती एनर्जी आम्हालाही मिळते आणि देवाकडे हीच प्रार्थना आहे कायम की सगळ्यांना सुखी ठेवा.
सगळ्यांचं आयुष्य सुखमय व्हावं आणि एक अ, सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळावं. माझ्या अ, आप्तेष्टांना, आई वडिलांना, मला स्वतःला, सो एक जेनेरिक सगळ्यांसाठी मागितलंय. आणि अ, तुम्ही बघतच असाल की अजूनही भारावून गेलं होतं की अ, ती एनर्जी किंवा देवीची जी शक्ती असते ती काय असते, किती पॉवरफुल असते, हे आत्ता तिथे पाच मिनिटं देवीचं दर्शन घेतानाही जाणवलं. ते वाईब्स चांगले आणि अ, मला वाटतं एक वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही परत जाणार आहोत आणि ओढ घेऊन परत येणार आहोत, कारण अ, एक वेगळा आणि अविस्मरणीय असा अनुभव असणार आहे. चार वाजले तरी आम्हाला अ, तरतरीत वाटते. ही सगळी देवीची कृपा आहे, देवीची एनर्जी आहे. आणि.
हे आहे वेगळंच.
मी खरं तर पहिल्यांदाच आलोय अ, चिपळूणला शिमग्याच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हायला आणि मी ऐकलं बऱ्याच होतं मित्रांकडून. अ, सागर मोरे माझा खूप चांगला मित्र, तो नेहमी सांगायचा शिमग्याबद्दल, पण यायला यावर्षी जमलं, शक्य झालं आणि खूपच अ, अविस्मरणीय असा अनुभव आहे. म्हणजे आम्ही आता पहाटेचे चार वाजले तरी सगळे सगळ्यांमध्ये तीच एनर्जी आणि अ, एक वेगळा उत्साह आहे. तुम्हाला आवाज येतच असेल अजून बा- अ, बाहेरचा ढोल आणि ताशांचा. आणि अ, देवाची आणि देवीची पालखी आम्ही दर्शन घेतलं आणि अ, आपापल्या परीने सगळ्यांनी अ, मागणे मागितले. मी हेच मागितलं की सगळ्यांना सुखात ठेवावं देवीने आणि अ, सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी. मला खूपच छान वाटलं आणि मी शक्य तेव्हा नक्कीच प्रयत्न करीन नेहमी इथे येण्याचा शिमग्याचा. नमस्कार.
सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचा उमेदवार कोण असावा याबाबत भाजप आणि शिवसेनेमध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. यावेळी शिवसेनेकडून उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यांनी सिंधुदुर्गात गाठीभेटी सुरू केल्यात. याचवेळी कुडाळ येथील मेळाव्यात मंत्री उदय सामंत यांनी उद्योगमंत्री प्रचाराला आलेत म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या असं सूचक वक्तव्य केलंय. या देशामध्ये पुन्हा एकदा पांढऱ्या दाढीला महत्त्व आलंय. चार जून नंतर पांढरी दाढी पुन्हा दिल्लीत बसेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. सिंधुदुर्ग येथे आयोजित मेळाव्यात ते बोलत होते.
खासदारकीची निवडणूक ही आचारसंहिता देखील लागलेली आहे. एका अलायन्सचा उमेदवार जाहीर झालेला आहे, दुसऱ्या अलायन्सचा उमेदवार जाहीर व्हायचा आहे. मला असं वाटतं की आता उद्योगमंत्री प्रचाराला आले म्हटलं तर तुम्ही समजून घ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी. आता जाहीरनामा काही बघण्यापेक्षा दशावतार आणि भजन बघायला नक्कीच आवडतं हे देखील महत्वाचं आहे. पण पुष्पा बघायला जरी आवडत नसला तरी दाढी मी जी वाढवली ती पुष्पासारखी वाढवलेली नाही. माझी दाढी पांढरी आहे, त्याची काळी आहे आणि या देशामध्ये पांढऱ्या दाढीला सध्या महत्व आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी निर्णय घ्या, चार जून नंतर पुन्हा एकदा पांढरी दाढीच तिकडे बसणार आहे. त्याच्यामुळे इथं भूल थापांना बळी पडू नका. इथं काय चालत नाही, कोणाचं कोणाचं काय चालत नाही. काही लोक तुतारी वाजवतील, काही लोक मशाल घेऊन धावतील, काही लोक अजून अजून काय करतील, काही परिणाम होण्यातला नाही. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आज प्रत्येकाने प्रत्येकानं प्रत्येकानं माझ्या नावानं ही चिठ्ठी खिशामध्ये ठेवली तरी चालेल आणि चार तारखेला संध्याकाळी मला विचारा कोण पंतप्रधान झालं.
शहीद दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी शहीद भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित होते.
लोकशाही गाडून टाकून संविधान मोडीत काढण्याचं काम सध्या भाजप करत असून रशिया चीनमध्ये जशी हुकुमशाही आहे तशी हुकुमशाही देशात आणण्याचे प्रयत्न नरेंद्र मोदी यांचा प्रयत्न असल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केलाय. तर दीपक केसरकर यांच्यावर देखील त्यांनी हल्लाबोल केलाय. पाहूयात नेमकं काय म्हणाले खासदार विनायक राऊत.
अरे तुमच्या सत्यनारायणाला भजनी बुवांशिवाय रंगच येत नाही, हरिनामाशिवाय देवच पावत नाही. हे दानवाची जी अवलाद असतात ना, ते आम्हाला असं हिनवतात, आम्हाला त्याची काही काही नाही, काळजी नाही, कारण त्यांना आम्ही फार किंमत देत नाही. पण एक मला आनंद आहे, पेटीवर बसणं, अभंग गाणं, भजन करणं हे काय पाप नाही. तो तो करायला सुद्धा देवाची कृपा लागते. तोंडातून काय नेमकं बाहेर काढायचं, नाही तर कणकवलीचा तो विखारी दुतोंड्या, म्हणजे अगदी चांगल्या मालवणी भाषेत बोलायचं तर गांडूळ, आणि दुसरीकडे ही संस्कृतीने समृद्ध झालेली ही आपली कार्यकर्त्यांची एवढी फळी, निष्ठावंत एनसीपीचे कार्यकर्ते, निष्ठावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते, त्यांचा आम्हाला अभिमान आज नव्हे तर भविष्यात कायम राहील. एवढ्यासाठी गद्दार पळत होते, गद्दार पळून नेत होते, तरी सुद्धा निष्ठावंतांनी पवार साहेबांची साथ सोडली नाही, निष्ठावंतांनी उद्धवजींची साथ सोडली नाही. काँग्रेसमध्ये थोडासा फटका बसला नांदेडमध्ये, तो सिंधुरत्न योजनेतून अठ्ठ्याऐंशी लाख रुपये त्या बंगल्यांसाठी, रस्त्यासाठी वापरले. आणि नाव काय, हिरण्य हिरण्यकेशी पर्यटन क्षेत्र विकसित करायचं. रस्ता जातोय बंगल्यांकडे, हिरण्यकेशी राहिली कुठे? आता बंगले विकतायत आणि बंगले बांधलेल्यांचं सांडपाणी नदीमध्ये सोडलंय, उपोषणाला बसला पूर्ण गाव. पण हे महाशय गेले नाही विचारायला, आदल्या दिवशी गेले आणि जाताना ज्यांनी बंगले बांधले होते त्यांना सांगितलं, तुझं बंगल्याच्या तोडकामाच्या विरोधात कॅवेट फाईल कर, कॅवेट फाईल कर, हा सल्ला दिला आणि आंबोलीला गेले. सुदैवाने आंबोलीच्या लोकांनी जी काय पाठ काढायची ती काढली त्यांची, की ज्या sharad pawar साहेबांनी दीपकभाईंची करंगळी पकडली आणि त्यांना किती मोठ्या प्रोजेक्टमध्ये पार्टनरशिप मिळवून दिली. आमच्याकडे पुरावा आहे ना. अरे तुम्हाला खायला अन्न दिलं, ते अन्न तुमच्या पोटात घालण्यासाठी एक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून दिलं. त्या sharad pawar साहेबांची बेईमानी करून तुम्ही शिवसेनेमध्ये येताय. मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं, हे थोड्या दिवसाचे पाहुणे आहेत, आपल्याला सुद्धा आपल्या तोंडाला पानं पुसून सुद्धा हे जाणार आहेत. आणि सगळे काय दिलं म्हणजे दुसऱ्या वेळेला मंत्री नाही दिलं म्हणून विनायक राऊत राऊतवर राग.
माणगावमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. माणगावमधील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयातील कार्यालयीन कामकाजामध्ये वापरण्यात येणाऱ्या वस्तूंची जप्ती दिवाणी न्यायालय अलिबाग यांच्याकडून बावीस मार्च रोजी करण्यात आलेली आहे. शासकीय कार्यालयातील साहित्य जप्तीची माणगाव तालुक्यातील घडलेली ही पहिलीच घटना आहे. अलिबाग दिवाणी न्यायालयाने वसुलीसाठी कार्यकारी अलिबाग येथील दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांनी शेतकऱ्यांच्या वाढीव नुकसानीची रक्कम वसुलीसाठी कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग माणगाव यांच्या कार्यालयीन सामान जप्त करण्याचे आदेश दिले होते. न्यायालयाच्या आदेशानंतरही कार्यकारी अभियंता हेमंत नागदे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग शेतकरी तुकाराम हरी गायकर आणि त्यांचे विधितज्ञ ॲडव्होकेट मंजित रघुनाथ ठाकूर व त्यांचे सहकारी वकील यांच्यामार्फत कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग माणगाव यांच्या कार्यालयावरती बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी खुर्ची, टेबल, सिलिंग फॅन, कपाटे, संगणक संच या जंगम वस्तूंची जप्ती केली. यावेळी माणगाव न्यायालय व अलिबाग न्यायालयाचे लिपिक व कर्मचारी यावेळेला उपस्थित होते. यावेळी कार्यकारी अभियंता हेमंत नागने यांनी माझी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया नाही असं उपस्थित पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे.
मी शेतकरी तुकाराम हरी गायकर, मुक्काम पोस्ट आमटेम, तालुका पेण, जिल्हा रायगड. माझी जमीन ही जलशुद्धीकरणासाठी संपादन केली होती. महाराष्ट्र शासनाने संपादन करून दोन हजार सालीपासून कोर्टात केस चालू होती. केस चालू असल्या कारणाने बा दोन हजार बावीसला त्याचा निकाल लागला. ही रक्कम कोर्टामध्ये त्यांनी जमा केली नाही. जमा न करताले नंतर जप्ती वॉरंट म्हणून आम्ही दोन आठ जानेवारी चोवीसला आलो. त्यावेळेला पंचवीस दिवसाची मुदत मागितली. पंचवीस दिवसांनी रक्कम जमा करू असे आम्हाला इथे सांगितले. त्यावेळी दोन दोन फेब्रुवारी चोवीसला ही रक्कम जमा करायची होती, ती त्याही काही केली नाही. म्हणून आज आज तारीख बावीस मार्चला आम्ही जप्ती वॉरंट घेऊन जप्ती काढण्यासाठी आलो आहोत.
आठ जानेवारी दोन हजार चोवीसला सर्वप्रथम कारवाई करण्यासाठी शेतकरी या ऑफिसला आले होते. त्यावेळेस या ऑफिसने हमी दिली होती की आम्ही पंचवीस दिवसामध्ये सदरची रक्कम ही मेहरबान न्यायालयात जमा करतो. आठ जानेवारीनंतर दोन फेब्रुवारीला सदरची पंचवीस दिवसाची मुदत ही संपली होती, पण त्यावर त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही, नाही कोणती रक्कम जमा केली, नाही काही केले. त्यानंतर मेहरबान न्यायालयापुढे आम्ही परत एकदा अर्ज दिला की सदरचे पंचवीस दिवस हे पूर्ण झाले असता त्यांनी कोणतीच रक्कम अद्यापर्यंत न्यायालयात जमा केलेली नाही. त्या अनुषंगाने मेहरबान कोर्टाने मेहरबान दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर अलिबाग यांनी आदेश पारित केले की सदरचे हे वॉरंट हे पुन्हा काढण्यात यावे. त्याप्रमाणे आज रोजी सदरची वॉरंटची बजावणी आज या ऑफिसवरती झालेली आहे.
श्री साईनाथ मित्रमंडळ पोलादपूर कापडे बुद्रुक माळवाडी यांच्या वतीनं मंगळवारी साई भंडारा साजरा करण्यात येणार असून विविध भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. यावेळी गणेश पूजन, साई मंदिर व साईबाबांच्या प्रतिमेस उद्यापन व अभिषेक, होम हवन, सत्यनारायण महापूजा, साई भंडारा महिलांकरता होम मिनिस्टर प्रसिद्ध निवेदक सूरज मोरे यांचा कार्यक्रम देखील आहे. तसेच हळदी कुंकू समारंभ, हरिपाठ, हबब सुमनताई केसरकर व स्थानिक महिला मंडळ व महिला मंडळ करंजे यांचा देखील कार्यक्रम होणार आहे. तसेच साईंची महाआरती, साई महाभंडारा व गाथा महापुरुषाची मराठी व्यथकुंद पुरस्कृत साई भजन ओंकार महाडिक असे भरगच्च कार्यक्रम साजरे देखील केले जाणार आहेत. तालुक्यातील जास्तीत जास्त साई भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी असं आवाहन मंडळातर्फे करण्यात आलंय. सातारा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीसाठी खासदार उदयनराजे भोसले मागील दोन दिवसांपासून दिल्लीत आहेत. केंद्रीय गृहमंत्री शहा यांची भेट घेण्यास ते गेले असल्याचं बोललं जात असून अद्याप त्यांची भेट झाली नसल्याची माहिती आहे. यावर आता माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी प्रतिक्रिया दिली.
गेल्या काही वर्षापासून सातत्याने माथाडीमध्ये गुंड प्रवृत्ती वाढत आहे. कामगारांचे जे माथाडी बोर्ड आहे, चेअरमन पैसे घेतल्याशिवाय निर्णय घेत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कामगारां मंत्री कामगार मंत्री कार्यालयामधून सातत्याने चेअरमनांच्या वरती वेगळ्या प्रकारचे दबाव टाकून चुकीचे निर्णय घ्यायला लावतात. आता आम्ही काय आम्ही अपेक्षा करतोय की याच्यामध्ये परिवर्तन व्हावं. आता तर काय खासदारकी आहे, भविष्यात आमदारकी लागेल आणि जर एक चांगला कामगार नेता जर कामगार मंत्री म्हणून या राज्याला मिळालं तर कुठेतरी खऱ्या कामगाराला न्याय मिळेल, नाहीतर परिस्थिती आज आहे याच्यापेक्षा वाईट परिस्थिती भविष्याच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर होऊ शकते अशी वस्तुस्थिती आहे. उदयन महाराजांनी तीन दिवस दिल्लीमध्ये मुक्काम जो टाकलेला आहे आणि त्यांना वेळ मिळाली नाही याच्याबद्दल मलाही फार वाईट वाटलं. एका बाजूला आम्ही त्यांना छत्रपती म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला ते स्वतः राज्यसभेचे सदस्य आहे. अशा वेळेला जर त्यांना भेट मिळत नसतील तर साताराच्या निवडणुकीमध्ये जो काही पेच निर्माण झालेला आहे, ज्याच्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी ही तिकीटमध्ये दावा करते आणि भाजपही दावा करते, अशा वेळेला त्यांनी सबुरीचा सबुरी घेणं गरजेचं होतं. कारण जो निर्णय पक्षाचा आहे तो अंतिम निर्णय आहे, तो माझ्या बाजूने लागेल का त्यांच्या बाजूने लागेल. पण केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या चारशे पाचचं योगदान देण्यामध्ये आम्ही दोघं पण संयुक्तपणे काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
चिपळूणमधील श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टच्या माध्यमातून यावर्षी देखील डेरवण युथ गेम्सचं आयोजन करण्यात आले.
यंदाचं युथ गेम्सचं हे दहावं वर्ष आहे. रोईंग क्रीडा प्रकारात शिवछत्रपती पुरस्कार मिळवलेल्या पहिल्या महिला खेळाडू श्रीमती स्मिता शिरोळे यादव यांच्या हस्ते या युथ गेम्सचं उद्घाटन करण्यात आलंय. सत्तावीस तारखेपर्यंत या स्पर्धा सुरू असणार आहेत. राज्यभरातून जवळपास चार हजार विद्यार्थी या स्पर्धेसाठी डेरवणमध्ये दाखल झाले आहेत. लाल मातीतल्या विविध लोप पावत चाललेल्या खेळांसह आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळ या ठिकाणी खेळण्यात येणार आहेत. Kabaddi, kho kho, badminton, table tennis, swimming, football, rifle shooting, archery, basketball अशा अठरा खेळांच्या स्पर्धा या युथ गेम्समध्ये आहेत. स्पर्धेसाठी लागणारी आंतरराष्ट्रीय दर्जाची साधनं या ठिकाणी आहेत. त्यामुळे इथल्या स्पर्धेत भाग घेतलेले खेळाडू आज राज्य तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील चमकत आहेत. तसेच स्पर्धेसाठी येणाऱ्या खेळाडूंसाठी इथे असणाऱ्या सोयी सुविधांमुळे खेळाडू देखील समाधान व्यक्त करत आहेत. रत्नागिरी लांजा तालुक्यातील गोविळ गावातील बसस्टॉपजवळ उभी असलेल्या खासगी बसवरती वडाचं झाड कोसळले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील फुरुस रेवाळेवाडीतील कार्यकर्त्यांचा दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत अविनाश बाबू गावडे, राकेश महादेव गावडे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, उपविभाग प्रमुख श्री नंदकुमार मधुकर निवळकर, स्वप्नील पाटील, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या पक्षप्रवेशावेळी उपस्थित होते. मार्च महिना म्हटलं की कडक ऊन आणि अंगाची अक्षरशः लाहीलाही होणारा महिना. मात्र दिवसभर कडक उन्हाने अंगाची लाहीलाही होत असतानाच वातावरणातील बदलामुळे उन्हाळ्याच्या दिवसात देखील आज पहाटे पहाटे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये दाट धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळाली. मुंबई गोवा महामार्ग अक्षरशः धुक्यात हरवून गेलेला आज सकाळी पाहायला मिळाला. पुढील काही फुटांवरील अंतर देखील दिसत नव्हते. इतकं दाट धुकं आज सकाळी पाहायला मिळालं. अक्षरशः वाहन चालक धीम्या गतीने आपली वाहने चालवत होते. कोकणातील प्रमुख सणांपैकी एक सण असलेल्या शिमगोत्सवासाठी कोकणात लाखो चाकरमनी सध्या दाखल होत आहेत. त्यांनी देखील या धुक्याचा आनंद चांगल्याच पद्धतीने घेतलाय. मुंबई गोवा महामार्गावरती दाट धुक्याची चादर पसरल्यामुळे वाहन चालक पार्किंगच्या लाईट लावून धीम्या गतीने आपली वाहने चालवत असताना पाहायला मिळाले. तर संपूर्ण डोंगर तसंच खेड शहर देखील धुक्यात हरवलेलं आज पाहायला मिळत होतं. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.